नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. लहान मुलांना दात हा खूप महत्त्वाचा अवयव असतो. आहार व्यवस्थित घेत दात चांगले असणं खूप गरजेचं असतं. आज आपण लहान मुलांना दात कधी पडतात, कशा पद्धतीने पडतात याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. बाळाला 4 ते 8 महिन्याच्या वयामध्ये दुधाचे दात येणं चालू होतं. बाळ 2 ते 3 वर्षाचा होईपर्यंत त्याच्या तोंडामध्ये दुधाचे 20 दात आणि दाढा असतात, हे आपल्याला माहीत आहे. बाळ 3 वर्षाचा होईपर्यंत त्याच्या तोंडामध्ये व्यवस्थित चावून खाता येईल यासाठी दाढा आणि दात आलेले असतात. बाळाचे दुधाचे दात पडून परत कायमचे दात येणं चालू होतं. आज आपण lahan mulanche dudhache dat kadhi padtat, त्यानंतर कायमचे दात कधी येतात, दाढा पडतात का, लहान मुलांना दात किडले असतील तर ते पडल्यानंतर परत येतात का, किडून येतात का, दात कोणत्या क्रमाने पडतात, जर दात वेळेत पडले नाही तर काय करावे याबद्दल आज आपण सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या अशा बऱ्याचशा गोष्टी की बाळाचं दात येत असताना काळजी घेणं गरजेचं आहे. तुमचं मूल 5 ते 8 वर्षाचं होईपर्यंत या वयामध्ये दुधाचे दात पडणं चालू होतं. काही मुलांमध्ये ही प्रक्रिया 4 वर्षापासूनही चालू होऊ शकते, परंतु जर 8 वर्षापर्यंत मुलाचा एकही दात पडला नाही तर अशा वेळी डेंटिस्टकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. दुधाचे दात हे कायमच्या दातांसाठी मार्गदर्शक असतात. ज्या ठिकाणी दुधाचा दात पडतो त्याच ठिकाणी कायमचा दात उगवला जातो. जर 8 वर्षापर्यंत तुमच्या मुलाला एकही पडले दात हे दुधाच्या दाताच्या पुढे किंवा मागे येतात आणि त्यामुळे तोंडामध्ये दातांची दाटी तयार होते. मुलाचे दात पडले नाही तर डेंटिस्टचा सल्ला घेणं गरजेचं आहे. मूल 3 वर्षाचं पूर्ण होईपर्यंत त्याच्या तोंडामध्ये 20 दात आलेले असतात. याच्यामध्ये पटाशीचे दात, सुळे दात आणि दाढांचा समावेश असतो. हे दात ज्याप्रमाणे येतात त्याचप्रमाणे पडणंही चालू होतं. जे दात अगोदर आलेले असतात तेच दात अगोदर पडतात. मुलांच्या तोंडामध्ये कायमचे दात येणं चालू झाल्यानंतर दुधाचे दात हल चालू होतं. दुधाचे दात हलवून नैसर्गिकरित्या पडले तर ते उत्तमच. ज्या ठिकाणी दुधाचा दात पडतो त्याच ठिकाणी त्या प्रकारचा कायमचा दाढ किंवा दाढ येतात. त्यामुळे दुधाचे दात हे कायमच्या दातांसाठी मार्गदर्शक असतात असं म्हटलं जातं. दुधाचा दात पडल्यानंतर पुढचे 1 ते 2 आठवड्यामध्ये त्या जागेवर दुसरा दात येणं चालू होतं. कायमचा दात साधारण 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण वाढ झालेला दिसून येतो. बऱ्याच मुलांमध्ये दुधाचे दात न पडताच कायमचे दात आलेले दिसून येतात. हे कायमचे दात दुधाच्या दाताच्या पुढे किंवा मागे येतात. त्यामुळे जर तुमच्या मुलाला असा त्रास दिसून आला तर त्वरित डॉक्टरांकडे तपासणी करून घेणं गरजेचं आहे.
दात हलू लागला की लहान मुलं हलणाऱ्या दाताशी खेळतात, दात हलवतात आणि जबरदस्तीने तो काढण्याचा प्रयत्न करतात, परंतु असं करू नका. दात नैसर्गिकरित्या पडला तर हिरडीला जखम होत नाही. याउलट जर दात जबरदस्तीने बाहेर काढला तर त्याची जखम होऊ शकते. दात हलणं सुरू झालं की नैसर्गिकरित्या काही दिवसांमध्ये तो पडून जातो. जबरदस्तीने तो काढ करू नका. हलणारा दात लवकर पडावा यासाठी मुलांना दिवसातून 2 ते 3 वेळा ब्रश करायला सांगू शकता. ब्रशिंगमुळे दातांची मुळं लवकर मोकळी होतात व दात सहज पडायला मदत होते. लहान मुलं हलणाऱ्या दाताशी खेळतात किंवा सतत दाताला जीभ लावतात याबद्दल एक गैरसमज आहे. हलणारा दात जर सतत हलवला किंवा जीभ लावली तर कायमचा दात वाकडा येऊ शकतो, परंतु असं होत नाही. मुलांना हिरडीला इजा होऊ नये यासाठी फक्त याची काळजी घेणं गरजेचं असतं. लहान मुलांनी दातांची स्वच्छता व्यवस्थित न ठेवल्यामुळे दात किडतात. कायमच्या दातांच्या तुलनेत दुधाचे दात किडण्याची शक्यता जास्त असते, कारण दुधाच्या दातांवरती एनॅमलचा थर खूप पातळ असतो आणि मुलं दातांची हवी तशी स्वच्छता करत नाहीत. लहान मुलांमध्ये दात किडण्याची सुरुवात दिसते त्यावेळेस त्यावरती उपाय करणं गरजेचं असतं. दुधाचे दात किडले तर मुलांना व्यवस्थित चावून खाता येत नाही. अपोषणामुळे लहान मुलांच्या वाढीवरही त्याचा परिणाम दिसून येतो. दुखणं, वेदना, प्रचंड याचा त्रास होतो. त्यामुळे दुधाचे दात जरी पडून जाणार असले तरीही करणं गरजेचं असतं. दुधाच्या दातांची कीड असेल तर तो दात पडल्यानंतर त्या जागी येणाऱ्या कायमच्या दातालाही कीड लागेलच असं नाही. तुम्ही जर कायमच्या दातांची स्वच्छता व्यवस्थित ठेवली तर कीड लागण्याचं प्रमाण खूप कमी होतं. मुलांचे दुधाचे दात पडून कायमचे आल्यानंतर त्या दातांची स्वच्छता व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं, कारण हे दात लहान मुलांना आयुष्यभरासाठी उपयुक्त ठरणारे असतात. लहान मुलांना त्रास असो किंवा नसो, नियमितपणे दर 6 महिन्यांनी दंतचिकित्सा करून घेणं गरजेचं आहे. लहान मुलांना ब्रशिंगचे चांगले सवयी लावणं गरजेचं असतं. मुलं घरातील व्यक्तींचं अनुकरण करतात, त्यामुळे मुलांसोबत तुम्हीही 2 वेळा ब्रश करा. प्रत्येक जेवणानंतर दात चूळ भरून स्वच्छ करा. दातांच्या स्वच्छतेसाठी नियमित दर 3 ते 4 मिनिटांपर्यंत दिवसातून 2 असणं गरजेचं असतं. सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वीची ही वेळ योग्य आहे. दातावरती कुठलाही चिकट थर साठला जाणार नाही आणि तो स्वच्छ होऊन दात किडण्याची शक्यता खूप कमी होते. lahan mulanche dat ज्या क्रमाने आलेले असतात त्या क्रमानेच ते पडणंही चालू होतं. शक्यतो मुलांचे खालचे किंवा वरचे दात म्हणजे पटाशीचे दात आधी येतात आणि तेच दात आधी पडतातही. लहान मुलांच्या जबड्यामध्ये जेव्हा कायमचे दात तयार होणं चालू होतं तेव्हा दुधाचे दात हलवून पडतात व कायमचे दात येतात. जर मुलांचे दुधाचे दात किडून किंवा तुटून अपघातामध्ये पडले असतील तर मुलांच्या वयाच्या पूर्वीच कायमचे दात आलेलेही दिसून येतात. काही कारणास्तव जर मुलांचे दात काढावे लागले असतील तरी देखील कायमचे दात लवकर येऊ शकतात.
लहान मुलांचे दुधाचे दात पडून कायमचे दात आल्यानंतर जर कायमचा दात पडला तर त्या ठिकाणी दात येत नाही, परंतु अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीने दंतचिकित्सकांकडून कृत्रिम दात बसवून घेऊ शकतो. लहान मुलांना सुरुवातीला जे 20 दात आलेले असतात ते पूर्णतः पडून परत कायमचे दात येतात आणि त्यानंतर दाढा वयाच्या 10 ते 12 वर्षांनंतर येतात, त्यामुळे त्या दाढा पडत नाहीत आणि परत येतही नाहीत. लहान मुलांना दात येत असताना त्यांची कशी काळजी घ्यावी, दात येत असताना होणाऱ्या त्रासांवरती कुठले उपाय करावे, कशी काळजी घ्यावी जेणेकरून मुलांना हे त्रास होणार नाहीत, त्यासोबतच बाळाला दात येण्याचं वय आणि लक्षणे काय आहेत, लहान मुलांना जर दात उशिरा आले तर त्याची काय कारणे असू शकतात, लहान मुलांचे दात किडण्याची कारणे आणि ती किडू नये म्हणून काय काळजी घ्यावी याबद्दलचे सविस्तर माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवरती पाहत राहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.